अ, हे बघा चाहत्यांचं प्रेम, सुंदर असं माळशिरसचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. दशम हिंद केसरी म्हणत होतो, पण आता अक्रम हिंद केसरी किताब लागलाय नावासमोर. मोहिल शेठ आहेत. काय गुलालाने माखलेला हात पूर्ण आणि काय आनंद आहे आजचा?
नाही, भरपूर दिवस अंगाला गुलाल लागला नव्हता. ज्या आतापर्यंत भरपूर मैदानात एक नंबर केला, पण ज्या मैदानात पाहिजे त्या एक मैदानात एक नंबर होत नव्हता. त्यामुळे ज्या पाहिजे त्या मैदानात बकासुरने स्वप्न पूर्ण करून दिलं, त्याच्यामुळे खूप आनंद आहे आज.
आज चेहऱ्यावरती एक वेगळाच जल्लोष होता, फायनल नंतर जिंकल्यानंतर एक वेगळाच जल्लोष होता म्हणावा लागेल.
नाही, नवीन ट्रेंड होता, नवीन ट्रेंड दाखवला पब्लिकला बकासुरने आज, त्यामुळे खूप आनंद आहे.
हा,
आणि काय सांगाल, जी पेडगावची उणी होती ती आज माळशिरसच्या मैदानात भरून काढली का?
नाही, माळशिरसच्या मैदानात एक नंबर करायचा होता आणि सांगून एक नंबर झाला, त्याच्यात खूप आनंद आहे.
बर. अ, मोहिल शेठ, एक हजार गाड्यामध्ये प्रथम क्रमांक करणं सोपं नव्हे, त्याबद्दल काय सांगाल?
हो,
आज अ, अ, बरेच प्रेक्षकांचे आशीर्वाद, प्रेम आहे, काय सांगत त्याबद्दल?
हा कसं आहे, सगळ्या टॉपच्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं काय सोपी गोष्ट नाहीये.
हा,
आणि एक हजार गाड्या, चारशे पाचशे गाड्यांमध्ये एक नंबर कोण पण करता आजकालचे नवीन चेहरे.
बर
पण ज्या मैदानात लय मैदानात हे तिसरं वर्ष आहे, पहिल्या वर्षी आलो अं, पराभव झाला, दुसऱ्या वर्षी फायनलला राहिलो आणि तिसरं वर्ष आहे बैलांनी एक नंबर करून दाखवला.
बर म्हणजे ती
चिक्याबद्दल काय सांगाल? चिक्या आणि बकासूर जेव्हा जेव्हा एका जोट्यात आले ते तेव्हा तेव्हा एक विक्रम त्यांनी घडवला.
हे पाचवं मैदान आहे, त्यांनी एक नंबर केला सलग. जेव्हापासून पळली पहिल्यांदा अकलूजला तेव्हा पण एक नंबर केला, त्याच्यानंतर एकदा पळली तेव्हा पण एक नंबर केला, तिसऱ्यांदा तांब्याला पळली तेव्हा एक नंबर केला. म्हणजे असा बैलगाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले दोन नंदी असे म्हणजे बकासूरच्या गळ्यात पळून तीन पाच वेळा एक नंबरचा मानकरी झाला चिक्या.
बर.
गटून गाडी पळते, एक नरमादी कशी तशी गाडी पळते, काय सांगाल?
गटून गाडी चांगली पळते, पण आजपर्यंत बकासूरच्या गळ्यात हॅट्रिक कुणी केलेलं नाही, पण त्या बैलाने तीन वेळा पळून बी एक नंबर केला.
तो टिकून पळलाय बैल. चिक्याबद्दल काय सांगाल? टिकून पळणारा एक तोच आहे बकासूरच्या काळात.
नाही, चांगला बैल पळतो.
जेव्हा जेव्हा बकासूरवर आक्षेप घेतला जातो किंवा असं म्हटलं जातं की कमी आलाय बैल, पण तो त्याच जिद्दीनं परत उठतो, परत तेच वेग दाखवतो आणि प्रेक्षकांची मनं शंभर टक्के जिंकतो. त्याबद्दल काय सांगाल?
बैल जोपर्यंत आहे त्या बैल कधी संपू शकत नाही आणि संपणार नाही, कारण का बैल आतापर्यंत जेव्हा जेव्हा पळला तेव्हा तेव्हा गाडी बांधून पळला, कुठल्या बैलासोबत नंदीसोबत पळताना कधी कमी जाय आला.
लहानपणीपासून तुम्ही बघत आलात. बर
आम्ही कुठल्या नंदीला नाव नाही ठेवत, पण आमचा बैल आतापर्यंत जेव्हा जेव्हा पळला तेव्हा ती गाडी बांधून पळला, पण कधी कुठल्या बैलाला कमी नाही झाला.
बर.
पराभव झाला तरी बैल आमचा,
टीका करणाऱ्यांना कशा पद्धतीने तुम्ही उत्तर दिलं आज?
आम्ही उत्तर द्यायची गरज नाही, बकासूर त्यांना उत्तर देतोय.
अ, आज तुमच्या अ, मुखातून ऐकायचंय मग आम्हाला, किती वेळा हिंद केसरी झाला बकासूर?
अकरा वेळा एक नंबर करून हिंद केसरी झाला.
हा, म्हणजे अक्रम हिंद केसरी म्हणायला पाहिजे.
हो.
बर, अ, आज वैभव मामा पण आहेत. वैभव मामा, मी सँडी दादाची एक मुलाखत बघितलेली. अ, मामा ज्यावेळेस म्हणालेली की माळशिरसला बक्या आम्हाला एक नंबर झाला पाहिजे, त्यावेळेस मान हलवलेली बकासूरनं, त्याविषयी काय सांगाल? त्याला पण कळते.
नाही, आज तुम्हाला सांगतो ना, आज बैलांनी सगळी सर जेवढे पराभव होते आता इथे चार पाच मैदान तेवढी सगळी भरून काढली. बैल आजारपणात पळाला, परत त्याच्या त्याच्या मालकावर आम्हाला जेवढा विश्वास आहे बैलावरती, म्हणजे त्यांनी मान हलवली ते त्यांनी सिद्ध केलं.
बर बर, काय आनंद आहे आजचा? आनंद कसला आहे आज?
आनंद लय आज प्रत्येकाच्या तोंडावर, आमच्याच नाही, आम्ही काय एकटे मालक नाही, सगळे त्याची फॅन फॅमिली त्याची मालक आहेत.
हा हा,
त्याची प्रत्येकाची इच्छा होती की त्यांनी एक नंबर करावा आज इथे.
आज जी आज ज्या प्रकारे गाडी पळाली म्हणजे जे स्पीड एकदम खतरनाक होतं, तर ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल? ड्रायव्हरांनी कशी गाडी
पहिली आमची गाडी गटाला छोट्याने आणली, त्यानंतर दोन्ही फेर आटीलने आणली. आटील ड्रायव्हर बद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. आज जीव खाऊन म्हणजे आज खरंच नाही, आज आज वेगळाच जोश होता आटील ड्रायव्हरचा.
आज फॅन्स फॅन्स जे आहेत ते अक्षरशः वेडे झालेले आहेत म्हणावं लागतील.
हो,
काय सांगाल, म्हणजे अक्षरशः चाहत्यांची गर्दी इथे व्हायला लागली, काय सांगाल?
आजच्या त्यांनी सगळ्या फॅन फॅमिली सहकार्य केलं, त्याच्यामुळे आज आपल्याला एक नंबर गावला. कारण बैलाला आराम भेटला तर बैल पळणार.
बर
फॅन फॅन
असंच प्रत्येक मैदान आम्हाला सहकार्य करा, तुमचा बैल तुम्हाला कधी नाराज नाही करणार.
बर, आज गटाला कडे नव्हती गाडी.
हो.
हा
आनंद आहे की परत एकदा हिंद केसरी.
हा, बरेच महिन्याची इच्छा होती कोणत्या तरी मोठ्या मैदानात गुलाल घ्यावा, प्रथम क्रमांक करावा, आज पूर्ण झाली.
नाही, फक्त एवढं मैदान राहिलं होतं हिंद केसरीचं.
हा,
त्या मैदानाची परंपरा, इतिहास मोठा आहे.
बर
पहिलं एका दिवशी दोन मैदान व्हायची.
हम्म
शामराव आणि घमाप्पा दोघांचे दोन मैदान व्हायचे, रस्त्याच्या पलीकडे व्हायचं आणि अलीकडे व्हायचं. एका दिवशी इथं महाराष्ट्रामध्ये दोन मैदान असायची. जुना बैलपोळा म्हणून दोन बैल, दोन मैदान पहिले व्हायची. एक ऐतिहासिक मैदान आहे, बरेच वर्षाची परंपरा आहे या मैदानाला.
बर,
फक्त बकासूर इथं एक नंबर कधी केला नव्हता. इच्छा होती एक नंबर करायची आणि मामानं स्वतः सांगितलेलं की पंधरा दिवसापूर्वी सांगितलेलं की मी आजच्या मैदानाला बकासूर एक नंबर करणार आणि ते मामाच्या डोक्यातलं मामाने टार्गेट पूर्ण केलं. बकासूरनं मामाची जिद्द राखली आणि आज एक नंबर झाला.
फौजी खुश हा, कायम बकासूर सोबत. हा, आता सोळाला दिसणार आहे का कसं काय?
हो, सोळाला.
सोळाला देशमुख पट्टा मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे बका.
हो, शंभर सोळाला या मैदानात बैलच ना.
बर बर, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि मामा आज डोळ्याचं पारणं पेटलं जोडी, धन्यवाद. आरडी भाऊ भेटलेले आहेत, आरडी भाऊ, यश भाऊ आहेत, काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद गगनात मावण्यासारखा आनंद आहे.
आनंद गगनात मावणारच नाही, पण खोटं सांगत नाही, आई सोडत नव्हती माझी.
हा हा
सलाईन लावली रात्री काल अकरा वाजता.
हा
डॉक्टरांना सांगितलं की लग्नाची ऑर्डर आहे, मला पंढरपूर साईडला जायचंय.
बर, हा
खोटं बोललो त्यांच्याशी, आई पण सोडत नव्हती, घरचे पण सोडत नव्हते. सलाईन लावले, बघा तुम्ही दिसेल अजून म्हणजे तसंच आहे, काय काढलंच नाही.
हा,
आणि म्हणजे कुठेतरी वाटलं आज म्हणजे बक्या हिंदकेसरी होणार आणि म्हणजे आलो.
हा.
हे बघा, टी शर्ट वरती होत नाही.
नाही, असू दे, काय भावना पोचल्या आणि नक्कीच हेच प्रेम आहे बक्यावरच.
चार पाच सलाईन जॉईन करून आलो. बक्यावरचं प्रेम कायम असेल आणि सांगू नाही शकणार इतकं बक्यावर प्रेम आहे.
धन्यवाद.